आपण सध्या गोदावरीच्या राजाटाकळी उच्च निम्न पातळी बंधाऱ्यावरती आहोत आणि या बंधाऱ्यावरती जवळपास 4 लाख क्युसेक्सने पाणी वरच्या बंधाऱ्यामधून, मंगरुळच्या बंधाऱ्यातून सोडण्यात आलेलं आहे. जरी जायकवाडीमधून आज पाणी कमी केलेलं असलं तरी सुद्धा मंगरुळचा बंधारा या बंधाऱ्याच्या वरती आहे आणि त्या बंधाऱ्यामधूनची सकाळची जी अपडेट आहे ती जवळपास 4 लाख क्युसेक्सची आहे. त्यामुळं शेलगाव, रिदुरी, कवडगाव आणि गव्हाणतडी, काळेगाव ही जी खालची गावं आहेत ती भयंकर पुराने वेढलेली आहेत. घरामध्ये पाणी शिरलंय, अनेक लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. मंदिर असतील, शाळा असेल, कार्यालय असतील, घरं असतील, सगळं काही पाण्यामध्ये डुबलं गेलेलं आहे. प्रचंड असा भयानक महापूर या सध्या गावांना आलेला आहे आणि सध्या या गावची परिस्थिती फार गंभीर आहे. प्रशासन सध्या दुर्लक्ष करतंय. इथल्या नागरिकांचं स्थलांतर होणं गरजेचं आहे. काही नागरिकांनी स्थलांतर केलेलं आहे, मात्र ज्या लोकांचं स्थलांतर झालंय त्यांना या ठिकाणी प्रशासनाकडून सुविधा देखील दिल्या जात नाहीयेत. सध्या आपण जी ही परिसर बघतोय गोदावरीचा, जवळपास दोन्ही बाजूने एक एक किलोमीटर पर्यंत पाण्यानं व्यापलेला हा परिसर आहे. शेतकऱ्यांची शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. शेतकऱ्यांना वर्षभर केलेली मेहनत सगळी काही पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला भीषण चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे सरकारने या ठिकाणी पंचनामा वगैरे असले नाटकं न करता शेतकऱ्याला तात्काळ 50,000 रुपये या ठिकाणी अनुदान मदत केली पाहिजे आणि पूर परिस्थितीमधून शेतकऱ्यांना धीर देण्याची गरज आहे. सध्या जे पाणी बघतोय एवढं रौद्र रूप कधीच या गोदावरी नदीनं स्वरूप घेतलेलं नव्हतं. प्रचंड असं हे पाणी, त्याचा वेग, त्याचं जी काही व्यापक व्याप्ती आहे, परिसर आहे तो भयंकर व्यापलेला आहे. अशी ही गोदावरी दुथडी वाहते, रुद्ररूप घेतलेला आहे. परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. शेजारी जे रिदुरी गाव आहे त्या रिदुरी गावामध्ये आपण बघू शकतोय पाण्याचं आणि गावाचं काहीच अंतर नाही. जवळपास अलीकडची घरं सगळी काही पाण्यामध्ये डुबल्याचं चित्र आहे. रात्रीच्याला या लोकांना झोप सुद्धा नाहीये. प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी यंत्रणा हलवणं गरजेचं आहे, यांना मदत पुरवणं गरजेचं आहे. ही जी परिस्थिती पाहतोय ही मागच्या 8 दिवसापासून परिस्थिती गंभीर बनत चाललेली आहे. गोदावरी पात्रामध्ये जे पाणी काल वाढलेलं आहे ते अचानक वाढलेलं नाही, तर परवा दिवशी जायकवाडीमधून पाणी वाढवण्यात आलेलं होतं आणि आता हे पाणी या ठिकाणी हळूहळू वाढताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे अजून काय परिस्थिती उद्भवू शकते याचा अंदाज सध्या तरी लावता येत नाही. मात्र सध्या तरी प्रचंड अशी भयानक परिस्थिती गोदावरी काठच्या गावांची आणि गोदावरीची झालेली आहे.